महिलांनी आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहून उत्स्फूर्तपणे मतदान केल्यानं आपला विजय हा निश्चित आहे, असा विश्वास माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी व्यक्त केलाय.
विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या नेत्या तथा माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तो कायम ठेवला. तसंच विद्यमान आमदार तथा भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्यापुढं त्यांनी मोठं आव्हान निर्माण केलं. दरम्यान बुधवारी मतदानादिवशी सकाळी त्यांनी हिंदी हायस्कूल इथं मतदान करून मतदारसंघात फिरून आढावा घेतला. दरम्यान शहर उत्तरमध्ये चांगलं वातावरण दिसून आलं. सर्वत्र उत्साहाचं वातावरण होतं. महिला तसंच ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहून उत्स्फूर्तपणे मतदान केलं असं सांगताना प्रचारात आपल्याला मिळालेला प्रतिसाद, आपण विकासाचे मांडलेले मुद्दे तसंच महापौर म्हणून आपण केलेली कामं, विद्यमान आमदारांबद्दलची मतदारसंघातील जनतेची तीव्र नाराजी आदींचा विचार करता मतदार आपल्या पाठीशी ठामपणे उभे असून त्यांच्या आशीर्वादानं आपला विजय निश्चित असल्याचा विश्वासही शोभाताई बनशेट्टी यांनी व्यक्त केला.